देखील तिला माहिती आहे, माहिती आहे का? ती काय म्हणती माहित तसं का गं म्हणलीच. इकडे बायचं
तिला नसतं कळत ते यापाशी का मोबाईल आहे का मोठा.
आता कायच करावं.
सगळं
आता कायच करावं
अहो ती साऱ्या गावाची खबर होती रस्त्याला उभा राहून.
मग ते आणि तर बाहेर मग
हा मग तिला बाया सगळं सांगत येतं.
कालू का
इकडे ग, इकडे रे पिल्या, इकडे बाय बाय इकडे. तू गाणं म्हणून दावा म्हणतीस ना. इकडे हो का, हो का. आमच्या बहिणीची पोरगी बघा हो का
तिला गाणं कसं म्हणते हा, आणि गार डोंगराच हवन बाईला सोसना गारवा.
गाणं कसं म्हणते? बाईला सोसना गारवा म्हण की, अगं म्हण की. तुला यायचं का धनेगावला जाणं दे जाणं ताईकड? नग नग म्हणते ती. काय म्हणली रात्री?
मम्मी जायली आहे.
मम्मी चालली कुठं? पिल्या आता बघा त्याला विचारते पिल्या.
रानात
हा आता मम्मी रानात चालली, मम्मीला आम्ही आला म्हणून अडथळा झालाय, नाही तर मम्मी मस्त रानात जात होती दररोज. पिल्या हे करायचं रे <laughs> लष्टपुष्टच होती की माझ्या म्हणे.
किती लष्टपुष्ट मम्मी आहे बघा.
कशी झाली या लग्न करून जाईल्यापासून बघा अवतार. तिच्या लग्नातले फोटो आहेत बघा. कसे आहेत लग्नामध्ये, कशी होती? ए हे
अशी उग बांब्याची बांब्या.
काय लग्नात काय अशी होती का? लग्नामध्ये कसली होती
आता नुसती वसून घेतल्यासारखं झालंय.
तरी म्हणते मला लय अवसान आहे माय.
कामाला
बापा गंध बघ
काम किती माणसाचं आहे घरामध्ये?
ही काय ही चार माणसं
माझे किती झाले बघ गंध तेवढं झालं पाच वर.
हो, दोघा नवरा बायकोचं आणि दोन लेकराचं. त्याला तितकी आहे बघा तब्येत वाढ.
कशी असती बघ. हस एकदा हा.
लग्नात होती किंवा चांगली इतकी होती का हाडकुडी बघा बरं. बरं पिल्या बाय, मम्मीच्या हाताखाली काम करणार का नाही ग बाय? मम्मी रानात गेल्यानंतर तू झाडून काढणार, फरशी पुसणार, भांडे घासणार, तू करणार?
तसलं अजिबात मी काय करीत नसते म्हणा.
हा आम्ही करीत होता बाई, माझ्या आईच्या हाताखाली आम्ही करीत होता. पुन्हा जानूताई माझ्या हाताखाली करती, आम्हाला चहा करून देती, भात शिजू घालती, झाडून मारती, भांडे घासती, हाताखाली सगळा पसारा आणून देऊ लागते.
ए मांजरी
तू करणार का? <laughs> रस्त्यानं फिरणार?
करतोस का नाही बाय?
तेव्हा ती म्हणते मी रस्त्यानं फिरणार, मी काही मम्मीच्या हाताखाली काम करणार नाही.
करणार ना?
तू शाळेत जाणार का नाही रे बाबा? हा <laughs> जाणार का नाही?
कशाला?
हा जाणार का नाही? रात्रीच म्हणला नाही जाणार म्हणलं, मी रस्त्यानं गाड्या खेळत फिरणार आहे. त्याच्या बापाला सांगितलं हॉस्टेलला टाका म्हणलं, दाजी ह्याला ठेवू नका म्हणलं. ते म्हणले आता हॉस्टेलला टाका.
तुला जायचं का शाळेत?
मी जाणार हो.
का बघाय
तुला काय करायचं, रस्त्यानं फिरायचं?
लागा वाटेल मग.
मी जाणार आहे.
माय तर कशी हानती, चपलं फेकू फेकूच हानती. माय तर जरा बी लाड करीत नाही.
बघ
<laughs> तशी चॅस मार पुन्हा माईला
गहू
ए बघाय बाय.
कशी काय.
कसं कसं हाय गं हे अवतार.
बाबा संपले
चल बाय, आता मी चालले माझ्या माझ्या गावाला. जानूताईकडे तुला यायचं का? म्हणजे काका म्हणते तुला घेऊन जायचं. मग काल काय गाडी धरून गाडी धरली आणि खुशाल रडायली होतीच. मी चालल्यावर काय केलं आणि रडायली.
काल आम्ही निघाला की आली पळतच त्या गाडीला धरलंय आणि लागली क- रडायला.
काय झाडू लागायला ग? काय पण अंगात तुझ्या एवढं तर सांग.
बाय
जरा काय बहिणीचं हितगुत उकलावं.
सोडायचंय हो.
काय उकलाव बहिणीचं हे आल्यापासून बसून आराम करते, आंघोळीला पाणी देते, जेवाय देते, चहा करते तीनदा.
त्या मारीचे आमच्या कपात बसलं नुसतं सोडायला आलं.
पुन्हा नंतर त्याला तिच्या मागं रानात जायची वाहिली धावपळ. सकाळ सकाळ दाजीला लावलं या. काय का नाही
दिसेल का?
हाय आपली करून खाणारी साधी भोळी.
सोडून जा मागून जा.
आपलं कुठली दुनिया माहिती नाही काय नाही, आपलं आपलं घर. आणि ती कधी माझ्याकडे बी येत नाही. लग्न झाल्यावर एकदा आली होती, त्याच्यावर आता हे लेकरं बघा ती दोन मोठे झाले तितकाले, तेव्हापासून नाही.
मला नाही
तिला बोलवलं तर येत नाही. आता बड्डेला पोराच्या बोलवलं होतं. आता हिच्या घरचीच अडचण बघून हिला कोण चल म्हणेन मग.
लय अडचण आहे.
आता काय शिळी हाय, सोयाबीनच्या गुत्त्यात शिरलेली हाय, लेकरं दोन आहेत माग, दोन माणसं आहेत, दोघं कामाला निघून जातात. हिळभर ही हिळभर ही बघा खेळ कसा आहे बाय. आणि सगळं मम्मीच्या हाताखाली काम करू लागा. आता मी जाणार आहे बघ माझ्या गावाला. हा हो
नसते म्हणा.
करणार का मम्मीच्या हाताखाली काम? हा करते म्हणते, करते म्हणते. लय लेकरू हुशार आहे, लय बोलती तर फोनवर. अगं मा बर्दापूरच्या आईकडे जायचं का मग? आपल्याला नऊ तारखेला जायचंय बर्दापूरच्या आईकडे. उद्या आपल्या बाळाचा बड्डे करायचा आहे आणि पुन्हा जायचंय तिकडे. बर्दापूरच्या आईचं दुखायले. मी जाणार आहे. तुला यायचं का? यायचं मग तुला इकडून न्यायला यावं लागेल मला डबल परत इकडून न्यायला यावं लागेल. आता मी आज माझ्या घरी जाणार, मग उद्या बाळाचा बड्डे करणार, मग मी परवा दिवशी बर्दापूरला जाणार. मग तुला कसं नेऊ अजून? हा तिकडे येऊ का न्यायला? बर्दापूरच्या आई तर तुम्हाला लय कटाळती नका म्हणते येऊ, तुम्ही लय त्रास देता तिला.
आम्ही भांडणं करतो.
हा कुठं गाड्याच्या मोरीत जा, कुठं रस्त्यालाच पड करता म्हणून नग म्हणती बर्दापूरच्या आई. तुमच्या गावातच बऱ्या होत म्हणती. हा
जायचंय का तुला ऐकत?
हा आईकडे नग म्हणायली, तिथं गेल्यावर तर तिच्या महागलचं मोर्च निघत नाही. कशी आई तुला हाणीन पुन्हा येऊ द्यायची नाही. तू राह म्हणे इथं तिथंच राह.
बरं सांग आधी, मी आले म्हणा माझ्या लाडक्या बहिणीच्या घरी,
तुम्ही कोणाच्या घरी आला?
बाचीच्या घरी.
हा मी माझ्या बहिणीच्या घरी आले या. आणि मामा आलेत भाचीच्या घरी, दाजी आले सोयाबीन काढून आताशी चांगला कावळाभर सुबाबळीचा फाटा घेऊन.
लय घामा गरज झाले तर दाजी. आता दाजीची वाट बघत बसला होता.
या इकडं.
आता दाजी निघणार आहेत आम्हाला सोडायला. काय का नाही दाजी?
हा,
कसं वाटलं सोयाबीन काढताना?
लय बेजारी झाली की.
लय बेजारी झाली का? ते दिसायला बेजारी झालेली, घामा गरज झालेली दिसायला. कसं वाटतंय रानातलं काम?
मस्त.
तुमचं काम भारी आहे का रानातलं काम भारी आहे?
रानात काय
काल एक दिवस गेले.
रानातलं काम ह्यांना दे दा दुसरं गुत्यामध्ये अजून दोघाचे होते तर लेकरं न्या दोन सोबत आणि दोघं जण जा. आज बी कामावून फोन आला होता पण म्हणजे काम नाही. मगाच फोन आलाय कामावर.
झालं?
जायचं नाही का अजून दुसरीकडे?
नाही, उद्या मग.
आज सुट्टी आहे का मग?
हम्म.
मग आम्ही लवकर हलताव आता, म्हणजे मग मोकळं होतं.
का बरं?
आता कवर आता झालं की दोन दिवस
आता बहीण जवळ आहे की, आता काय जायला येते ना कामाला.
नाही, पण आता आम्हाला बी घरी लय अडचणी आहेत की पोराचा बड्डे आला या. काल तुमच्या नादानं राहिला होते राहिला होता, आम्हाला कालच जायला पाहिजे होतं.
हा, काल गाडी घेऊन गेले आमची, जाऊन बसले कामाला.
हो.
चांगलं आहे, चांगली कमाई आहे.
बहिणीला लय बसली आता काय.
आधी तर आधी तर टिचा उठतंय गाडीचा. होय, आधी तर टिचा उठतंय गाडीचा.
हा?
दाजीची गाडी आमच्यावर टेकवलंय मामानं.
आज
मामा मग माणसं बघून मामा सगळा कल खेळायला
ए दमशी बांध बंद बांधतो दम. ते
बसाय माय.
आलोच मी फाटा टाकून.
अगं तर बस की आता.
चला आता घरामध्ये आता जेवण खाणं सुरू काय बघू. अहो काय तुमच्या गाडीची चावी पुन्हा म्हणताल दिली नाही दाजीनं. काल बी तसंच केलंय ते ना, आज तरी जपून ठेवा तिला हाय तर एकदा कलटी हाणते. त्या दिवशी परवा आल्या त्या दिवशी बी त्याने काय केलंय, हळूच गाडी माग मी बघितलं होतं टायर टायर दिसलं, हळूच गाडी पार तिकडं नेली आणि चालू केली का आता जातील म्हणून, आणि गाडी घेऊन तिकडे जाऊन बसले.
मी इथं बसलोय बघ आता, म्हणलं दा- दारामध्ये गाडी आहे.
हम्म, ते इतके चॅप्टर आहेत आपल्याकडचं येत नाही तर आले की हुब्यानंच पळते. तर घरामध्ये चला बघा, एकच रूम आहे.
आता नाही, हात पाय धुवायचे.
हाय जरा ग जरा हाय साधं भोळं हाय, पुन्हा हाय छोट्या घरामध्ये करून खातंय राहतंय, आपलं रोजी रोटीवर जगते.
सरका सरका सरका.
तर आई आई थोडाफार हातभार लावती, थोडं खातं धान्य ही देती आपलं चालवी.
राहिली.
ते दोघं बी आता आतापर्यंत दाजी कामाला जाते, ते आता ती बी निघाली कामाला. मग आता ती दाजीला पैसे देते का स्वतःलाच खर्चून बसती हे काय सांगता येत नाही. दाजीला बी कामाला आता ताणाय चालू केलंय.
तिला धरून वाडा की तुमच्याकडे.
<laughs>
झोपली का बघा.
नाही जेवाय वाढायली.